Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
सर सय्यद अहमद खान एज्युकेशन सोसायटीमध्ये मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. सर सय्यद अहमद खान एज्युकेशन सोसायटीच्या सर सय्यद उर्दू primary, Urdu girls high school आणि ज्युनियर कॉलेजमध्ये मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष अल्हाज प्राध्यापक सय्यद लियाकत अली सर आणि संस्थेचे सर्व संचालक मंडळ या कार्यक्रमाला उपस्थित होते. दरवर्षी फेब्रुवारी 27 रोजी मराठी भाषेच्या गौरवासाठी हा दिवस साजरा केला जातो. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मराठीतून भाषणे आणि कविता सादर केल्या, तसेच पाठवाचनही केले. संस्थेचे अध्यक्ष अल्हाज प्राध्यापक सय्यद लियाकत अली सर यांनी आपल्या भाषणात मराठी भाषेच्या महत्त्वाची माहिती सांगितली. मराठी भाषेच्या संवर्धनाचे महत्त्व त्यांनी विद्यार्थ्यांना पटवून दिले. मराठी भाषा ही संवाद आणि सांस्कृतिक ओळखीची शक्ती आहे, हे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्राचार्य सय्यद इफ्तेखार अली सर आणि सर्व उपस्थितांनी मराठी भाषेचा आदर आणि सन्मान राखण्याचा संकल्प केला, तसेच या भाषेचा प्रसार करण्याचे आवाहन केले. संस्थेतील सर्व कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.